जय हिंद मित्रांनो, मी महेश कोरे, संचालक M K study point and physical academy Gondia. आपण आपल्या चॅनलला जे मागील वर्षी पोलीस भरती झाली त्या पोलीस भरतीतील सगळ्या विषयांचं आपण त्या ठिकाणी प्रश्न विश्लेषण सविस्तरपणे या ठिकाणी घेत आहोत. तर आजचा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे काळ काम वेग या घटकावरील रेल्वे या घटकावर जेवढे काही प्रश्न प्रत्येक जिल्ह्यामध्ये आलेले आहेत त्या सगळ्या प्रश्नांचा आपण आज या ठिकाणी सविस्तर विश्लेषण करणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपण रेल्वे या घटकाला. तर आजचा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे मित्रांनो रेल्वे, आणि रेल्वे या घटकावर कोणत्या जिल्ह्यात कोणता प्रश्न आलेला आहे हे आपल्याला या ठिकाणी सविस्तरपणे या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. तर चला बघूयात आपण पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे या ठिकाणी, एक मोटार तासी चाळीस किलोमीटर वेगाने दोन शहरातील अंतर सहा तासात कापते, तेच अंतर पाच तासात कापावयाचे असल्यास मोटारीचा वेग तासी किती किलोमीटरने वाढवावा लागेल, हा आपला प्रश्न आहे. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, चाळीस किलोमीटर वेगाने दोन शहरातील अंतर सहा तासात कापते, याचाच अर्थ साइन चौक चोवीस म्हणजे या ठिकाणी दोनशे चाळीस किलोमीटर ते एकूण अंतर कापते. आता हे दोनशे चाळीस किलोमीटर अंतर आपल्याला पाच तासामध्ये काय करायचे आहे, पूर्ण करायचे आहेत. तर या ठिकाणी आपल्याला काय काढायचं आहे, वेळ काढायचा आहे. मग या ठिकाणी जर वेळ आपल्याला काढायचा असेल तर वेळ म्हणजेच काय असते, तर अंतर भागीला एकूण काय असतो, तर आपला वेग असतो. या ठिकाणी अंतर दिलेलं आहे, या ठिकाणी अंतर दिलेलं आहे आपल्याला दोनशे चाळीस आणि या ठिकाणी आपल्याला वेग काढायचा आहे आणि वेळ दिलेला आहे आपल्याला पाच तास. याचाच अर्थ वेग आपल्याला काढावा लागेल, म्हणजेच या ठिकाणी अंतर भागीला काय होईल, तर वेळ होईल. मग या ठिकाणी जर आपल्याला अंतर दिलेलं असेल दोनशे चाळीस किलोमीटर आणि आपल्याला पाच तासामध्ये कापायचा आहे, याचाच अर्थ पाच एक पाच, पाच चौक वीस, चार पाच आठ चाळीस, म्हणजेच आपल्या गाडीचा वेग असायला पाहिजे चाळीस किलोमीटर पर हवर. मग या ठिकाणी प्रश्न आहे वेग आपल्याला कितीने वाढवावा लागेल, याचाच अर्थ आता नवीन वेग आहे अठ्ठेचाळीस आणि सुरुवातीचा वेग होता चाळीस, याचाच अर्थ अठ्ठेचाळीस मधून चाळीस गेले तर आपल्याला आठ किलोमीटर पर हवरने आपल्याला काय करावं लागेल, वेग वाढवावा लागेल. याचाच अर्थ पर्याय क्रमांक एक हा काय असेल आपलं उत्तर असेल. आणि हा प्रश्न विचारलेला आहे बिरसी कॅम्प गट क्रमांक पंधरा गोंदिया पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला. या पद्धतीने या ठिकाणी याचं उत्तर असेल आठ किलोमीटर पर हवरने काय करावं लागेल, आपल्याला वेग वाढवावा लागेल. चला पाहूयात आपण पुढील प्रश्न.
पुढील प्रश्न विचारलेला आहे छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला. आणि या प्रश्नामध्ये जर पाहिलं तुम्ही तर तासी वेग साठ किलोमीटर सरासरी वेगाने जाणारी आगगाडी जर पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने गेल्यास निर्धारित मुक्कामावर अठ्ठेचाळीस मिनिटे लवकर पोहोचते, तर त्या गाडीने एकूण किती प्रवास केला हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जर साठ किलोमीटर वेगाने जात असेल तर त्या ठिकाणी जी वेळ असेल त्या वेळेवर पोहोचते, परंतु पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने जर गेली तर या साठ किलोमीटर वेगाने जेवढा वेळ लागतो त्याच्यापेक्षा किती वेळ कमी लागते, तर अठ्ठेचाळीस मिनिटे या ठिकाणी वेळ कमी लागतो. मग आता आपल्याला एकूण जर अंतर काढायचं असेल तर या ठिकाणी एकूण अंतर काढून घ्या अगोदर. साठ आणि पंच्याहत्तर या दोघांचा जर लसावी काढला तर जवळपास हा तीनशे आपल्याला काय मिळतो, लसावी मिळतो. याचाच अर्थ पंधराने भाग द्या, पंधरा चौक साठ, पंधरा पाची पंच्याहत्तर. मग या ठिकाणी लसावी काढला तर ती आपल्याला तीनशे मिळते. म्हणजे एक या ठिकाणी गृहीत पकडा की तीनशे किलोमीटर अंतर ही एक तासात म्हणजे साठ मिनिटात पूर्ण करते. मग च्या अठ्ठेचाळीस मिनिटं अगोदर येते. याचाच अर्थ अठ्ठेचाळीस म्हणजेच काय, किलोमीटरच्या खाली किलोमीटर आणि वेळेच्या खाली वेळ, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला येईल. यांचं जर क्रॉस मल्टिप्लाय केला आपण तर काय होईल, तीनशे गुणिला अठ्ठेचाळीस भागीला काय होईल साठ. तर या पद्धतीने यांचं जर गुणाकार केलं तर बार चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, पाच एक पाच, पाच सक तीस. मग या ठिकाणी उरला आपलं सहा गुणिला चार, याचाच अर्थ साईन चौक चोवीस म्हणजे दोनशे चाळीस किलोमीटर हा एकूण काय असेल, अंतर असेल. तर या पद्धतीनं त्या गाडीने एकूण किती प्रवास केला असेल तर तो प्रवास केला असेल दोनशे चाळीस आणि दोनशे चाळीस हा आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेला आहे. याचाच अर्थ आपलं योग्य उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक दोन असेल. <clears throat> पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे तीनशे मीटर लांबीची रेल्वे लांबीची तासी बहात्तर किलोमीटर वेगाने जाणाऱ्या आगगाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? आता या ठिकाणी अंतर जे आहे हे अंतर आपल्याला दिलेलं आहे तीनशे मीटर. मग या ठिकाणी तीनशे मीटर अंतर दिलेलं आहे. जर अंतर हा आपल्याला मीटर मध्ये असेल तर आपल्याला वेळ देखील हा कशामध्ये असायला पाहिजे, तर सेकंद मध्ये असायला पाहिजे. परंतु या ठिकाणी आपल्याला वेग या ठिकाणी काय दिलेला आहे, बहात्तर किलोमीटर पर आवर. मग या ठिकाणी मीटर मध्ये अंतर आहे आणि आपल्याला वेग दिलेला आहे गाडीचा बहात्तर किलोमीटर पर हवर हा वेग दिलेला आहे. मग या किलोमीटर पर हवरला आपल्याला मीटर पर सेकंद मध्ये सुरुवातीला कन्वर्ट करावं लागेल. मग या ठिकाणी मीटर मध्ये कन्वर्ट करताना मीटर पर सेकंद मध्ये याला काय करावं लागतो तर पाच बाय अठरा ने गुणा लागते. मग अठरा एका अठरा, अठरा चौक बहात्तर, याचाच अर्थ चार गुणिला पाच म्हणजे त्या गाडीचा वेग झाला वीस मीटर पर सेकंद. हा काय झाला? वेग झाला. मग या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, तीनशे मीटर लांबीच्या ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने आगगाडीला एक विजेचा खांब. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा एखादी रेल्वे किंवा गाडी ही एखाद्या खांबाला, त्याच्यानंतर एखाद्या माणसाला किंवा मग या ठिकाणी एखाद्या झाडाला जेव्हा ओलांडते त्यावेळेला एकूण अंतर म्हणजेच फक्त काय असते तर गाडीची लांबी असते. मग या ठिकाणी गाडीची लांबी असते, याचाच अर्थ या ठिकाणी किती सेकंदामध्ये पार करते तर एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल आपल्याला वेळ विचारलेला आहे. मग या ठिकाणी वेळ विचारलेला आहे तर वेळ म्हणजेच काय असेल तर अंतर भागीला काय असेल वेग असेल. मग या ठिकाणी आपल्याला वेग मिळाला ती वीस मीटर पर सेकंद, अंतर आहे आपल्याजवळ तीनशे मीटर आणि या ठिकाणी वेग आहे वीस मीटर पर सेकंद, शून्यानं शून्य कपला, याचाच अर्थ तीस भागीला दोन म्हणजेच या ठिकाणी काय असेल पंधरा सेकंद. हा आपल्याला काय मिळाला वेळ मिळाला. तर पंधरा सेकंदामध्ये तीनशे मीटर अंतर ती गाडी काय करेल पार करेल. पर्याय क्रमांक दोन मध्ये आपल्याला उत्तर दिलेलं आहे आणि प्रश्न विचारलेला आहे एस आर पी एफ गट क्रमांक अठरा काटोल नागपूर दोन हजार चोवीस ला. तर या पद्धतीनं सगळे साधे आणि सोपे प्रश्न आहेत. फर्स्ट फेजला या ठिकाणी नॉर्मल प्रश्न घेत आहोत, त्याच्यानंतर सेकंड फेजला यापेक्षाही कठीण प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. पुढील प्रश्न बघा, पुढील प्रश्न आहे एक गाडी एका सेकंदात वीस मीटर धावते तर तिचा तासी वेग किती? सातारा चालक पोलीस भरती दोन हजार चोवीस ला विचारलेला आहे. मग एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जर तुम्हाला वीस मीटर पर सेकंद या ठिकाणी गाडीचा वेग दिलेला आहे, मी आताच सांगितलं की मीटर सेकंदला तुम्हाला किलोमीटर पर हवर मध्ये काय करता आलं पाहिजे, कन्वर्ट करता आलं पाहिजे, किंवा मग किलोमीटर पर हवरला त्या ठिकाणी कशामध्ये कन्वर्ट करता आलं पाहिजे तर मीटर पर सेकंद मध्ये कन्वर्ट करता आलं पाहिजे. या ठिकाणी साधा आणि सोपा प्रश्न आहे, वीस मीटर पर सेकंद आहे, मग याला जर किलोमीटर पर हवर मध्ये तुम्हाला कन्वर्ट करायचं आहे तर या ठिकाणी भागावा लागतो अठरा बाय पाच ने, म्हणजे पाच एक पाच, पाच चौक वीस. या ठिकाणी जर पाहिलं तर काय उरलं अठरा गुणिला चार, म्हणजेच या ठिकाणी त्याच गाडीचा वेग अठरा चौक बहात्तर किलोमीटर पर हवर हा काय झाला? गाडीचा वेग झाला. एकदम साधा आणि सोपा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तर आपलं उत्तर असेल बहात्तर किलोमीटर पर हवर. या ठिकाणी पर्याय क्रमांक किती मध्ये दिलेला आहे? तीन मध्ये दिलेला आहे. याचाच अर्थ उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, प्रति तास साठ किलोमीटर वेगाने जाणारी रेल्वे एका खांबास नऊ सेकंदात ओलांडते, तर रेल्वेची लांबी किती? या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे पालघर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला. मग या ठिकाणी गाडीचा वेग जो आहे हा वेग दिलेला आहे साठ किलोमीटर पर हवर मध्ये दिलेला आहे आणि आपल्याला या ठिकाणी वेळ दिलेला आहे सेकंदामध्ये. याचाच अर्थ साठ किलोमीटरने जाणारी गाडीचा वेग हा मीटर पर सेकंद मध्ये आपल्याला माहित असायला हवा. मग या ठिकाणी गाडीची लांबी विचारलेली आहे, एका खांबाला ओलांडते, याचाच अर्थ रेल्वेची लांबी म्हणजेच काय असेल तर एकूण लांबी असेल. मग या ठिकाणी गाडीचा वेग काढता येईल साठ किलोमीटर भाग गुणिला पाच बाय अठरा गुणिला काय होईल नऊ. तर या ठिकाणी नऊ दुने अठरा, त्याच्यानंतर दोन एक दोन तीस, त्याच्यानंतर काय होईल तर तीस गुणिला पाच, याचाच अर्थ एकशे पन्नास मीटर हा काय होईल एकूण अंतर होईल. आणि एकूण अंतर म्हणजेच या ठिकाणी आपल्याला काय म्हणता येईल तर रेल्वेची लांबी म्हणता येईल. तर या ठिकाणी एकशे पन्नास पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेला आहे. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, नव्वद मीटर लांबीची रेल्वे एक खांब सहा सेकंदात ओलांडते तर तिचा तासी वेग किती? मग आता नव्वद मीटर अंतर प्रश्न विचारलेला आहे छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस आयुक्त शिपाई भरती दोन हजार चोवीस ला. मग या ठिकाणी एकूण अंतर दिलेलं आहे आपल्याला किती, तर या ठिकाणी अंतर दिलेलं आहे नव्वद मीटर. या ठिकाणी वेळ जर म्हटलं एका खांबाला तर या ठिकाणी वेळ दिलेला आहे सहा सेकंद, म्हणजेच मीटर आणि सेकंद आहे. याचा अर्थ तुम्ही एका सेकंदाचा वेग काढू शकता. मग या ठिकाणी नव्वद भागीला सहा याचाच अंतर अर्थ अंतर भागीला काय झालं वेळ झाला. मग या ठिकाणी सहा एक सहा, मग पंधरा सका नब्बे, म्हणजेच या ठिकाणी पंधरा मीटर पर सेकंद हा काय झाला गाडीचा वेग झाला. मग पंधरा मीटर पर सेकंद गाडीचा वेग झाला. आपल्याला विचारलेला आहे तासी वेग. मग या ठिकाणी यालाच आपल्याला किलोमीटर पर आवर मध्ये करता येईल पंधरा गुणिला अठरा बाय पाच, कारण तासामध्ये कन्वर्ट करताना अठरा बाय पाच ने गुणायचा असतो. पाच एक पाच, पाच तिरी पंधरा, काय उरलं आपल्याकडे तर अठरा गुणिला तीन, याचाच अर्थ अठरा तिरी चौपन्न, किलोमीटर पर हवर हा काय झाला? गाडीचा वेग झाला. मग चौपन्न किलोमीटर पर हवर वेग झाला तर हा दिलेला आहे पर्याय क्रमांक दोन मध्ये. याचाच अर्थ उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, चौपन्न किलोमीटर पर हवर. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे या ठिकाणी जर पाहिलं आपण तर एकशे ऐंशी किलोमीटर अंतर कापण्यासाठी एका जीपला चार तास लागतात. हेच अंतर तीन तासात कापण्यासाठी जीपचा वेग किती वाढवावा लागेल? प्रश्न विचारलेला आहे बुलढाणा बँड्समन भरती पोलीस भरती दोन हजार चोवीस ला. या ठिकाणी अंतर दिलेला आहे, त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी वेळ दिलेला आहे, म्हणजेच अंतर दिलेला आहे आणि वेळ दिलेला आहे, तर निश्चितच आपल्याला काय काढता येईल? वेग काढता येईल. मग या ठिकाणी अंतर दिलेलं आहे आपल्याला किती, तर या ठिकाणी अंतर दिलेलं आहे किती, तर एकशे ऐंशी. मग या ठिकाणी एकशे ऐंशी हा एकूण अंतर झाला. हा अंतर किती वेळामध्ये पार करते, तर चार तासामध्ये पार करते. याचाच अर्थ गाडीचा वेग किती झाला, तर चार एक चार, चार चौक सोळा, काय उरलं तीन उरलं, सोळा सॉरी दोन उरलं, वीस झालं, चार पंचे वीस, म्हणजे पंचेचाळीस किलोमीटर पर हवर हा काय झाला आपल्या गाडीचा वेग झाला. परंतु या ठिकाणी आपल्याला हेच अंतर एकशे ऐंशी किलोमीटर अंतर आपल्याला तीन तासात काय करायचं आहे, पार करायचं आहे. तीन एक तीन, साइन तिरिक अठरा, याचाच अर्थ तीन तासामध्ये पार करायचं असेल तर गाडीचा वेग करावा लागेल आपल्याला, सॉरी गाडीचा वेग करायला लागेल आपल्याला साठ किलोमीटर पर हवर या ठिकाणी काय करायला लागेल, वेग करायला लागेल. मग या ठिकाणी साठ किलोमीटर पर हवर वेग करायला लागेल. प्रश्न काय म्हणते, तर जीपचा वेग कितीने वाढवावा लागेल? साठ किलोमीटर हा एकूण वेग असेल, कितीने वाढवावा लागेल? याचाच अर्थ आता सध्या साठ किलोमीटर आणि सुरुवातीचा वेग पाहिला तो होता पंचेचाळीस किलोमीटर पर हवर, याचाच अर्थ साठ मधून पंचेचाळीस गेले तर पंधरा किलोमीटर पर हवरने आपल्याला काय करावं लागेल, तर वेग वाढवावा लागेल. मग या ठिकाणी पर्याय क्रमांक चार ला आपल्याला उत्तर दिलेलं आहे, तर पर्याय क्रमांक चार हा काय असेल आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न विचारलेला आहे छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला काय आहे प्रश्न, चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहन चालवण्यास दोनशे चाळीस किलोमीटर अंतर जाण्यास किती तास लागतील? सगळ्यात साधा आणि सोपा प्रश्न आहे. या ठिकाणी आपल्याला गाडीचा वेग दिलेला आहे, वेग आहे चाळीस किलोमीटर पर हवर आणि त्याच्यानंतर अंतर या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, अंतर आहे दोनशे चाळीस किलोमीटर.
मग या ठिकाणी अंतर दिलेलं आहे, वेग दिलेला आहे, याच्यानुसार आपल्याला वेळ विचारलेली आहे. वेळ म्हणजेच काय असते तर अंतर भागीला काय असतो तर वेग असतो. मग या ठिकाणी दोनशे चाळीस किलोमीटर अंतर आहे आणि वेग आहे चाळीस किलोमीटर सॉरी चाळीस किलोमीटर पर आवर. याचा अर्थ शून्याने शून्य कपला, चार एक चार साइन चौक चोवीस, याचाच अर्थ सहा तास आपल्याला ते अंतर पार करण्यासाठी काय लागेल, वेळ लागेल. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हा काय असेल आपलं उत्तर असेल. तर या पद्धतीनं आपण सगळ्या जिल्ह्यातील सगळ्या घटकानुसार या ठिकाणी आपण प्रश्नांचं सविस्तर विश्लेषण करणार आहोत. तर नक्की तुम्ही आमच्या चॅनलवर राहा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. पुढील प्रश्न बघा, एक रेल्वे तासी नव्वद किलोमीटर पर हवर तास वेगाने धावताना एक सिग्नल खांब आठ सेकंदात ओलांडते तर त्या रेल्वेची लांबी किती? मी आत्ताच सांगितलं की जर एखादी रेल्वे एखाद्या खांबाला, माणसाला आणि एखाद्या झाडाला जर ओलांडत असेल तर रेल्वेची लांबी म्हणजे एकूण अंतर असते. जेव्हा एखादी रेल्वे एखाद्या पुलाला ओलांडत असेल, एखाद्या बोगद्याला ओलांडत असेल किंवा मग एखाद्या प्लॅटफॉर्मला ओलांडत असेल तर गाडीची लांबी प्लस त्या एखाद्या बोगद्याची लांबी ही काय असते, एकूण अंतर असते. तर या ठिकाणी रेल्वेचा तासी वेग आहे नव्वद किलोमीटर आणि एका सिग्नलला आठ सेकंदात ओलांडते. मग आठ सेकंदात ओलांडते, या ठिकाणी वेळ आपल्याला दिलेला आहे काय तर आठ सेकंद. या ठिकाणी अंतर दिलेलं आहे म्हणजे काय दिलेला आहे तर वेग दिलेला आहे किती तर नव्वद किलोमीटर पर हवर. या ठिकाणी काय झाला, वेग झाला. मग किलोमीटर पर हवर मध्ये दिलेला आहे, इकडे सेकंदामध्ये दिलेला आहे, तर आपल्याला त्या गाडीचा वेग हा मीटर पर सेकंद मध्ये पाहिजेत. मग मीटर पर सेकंद मध्ये करायचं असेल तर नब्बे गुणिला काय होईल तर पाच बाय अठरा या ठिकाणी काय होईल करावं लागेल. मग अठरा एक अठरा, अठरा पंचे नव्वद, याचाच अर्थ पाच गुणिला पाच म्हणजे पंचवीस मीटर पर सेकंद हा काय झाला गाडीचा वेग झाला. मग गाडीचा वेग झाला तर आठ सेकंदामध्ये ओलांडते. मग आपल्याकडे जर गाडीची लांबी म्हणजेच एकूण काय विचारलेलं आहे या ठिकाणी अंतर, अंतर म्हणजेच काय असेल तर गाडीची एकूण लांबी असेल. मग अंतर काढायचं असेल तर निश्चितच वेग गुणिला काय असते वेळ असते. मग गाडीचा वेग आहे पंचवीस मीटर पर सेकंद आणि वेळ आहे आठ सेकंद, याचाच अर्थ पंचवीस आठा दोनशे मीटर हा काय होईल तर गाडीचा एकूण अंतर होईल, म्हणजे एकूण लांबी गाडीची होईल म्हणजे दोनशे मीटर. पर्याय क्रमांक एक हा काय असेल आपला उत्तर असेल. तर या पद्धतीनं हा प्रश्न विचारलेला आहे गडचिरोली पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला. चला पुढील प्रश्न पाहूयात. पुढील प्रश्न आहे, पंचेचाळीस किलोमीटर पर तास वेगाने धावणारी एकशे तीस मीटर लांबीची ट्रेन तीस सेकंदात पूल ओलांडू शकते, तर पुलाची लांबी किती? आता एकूण अंतर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी एकूण अंतर म्हणजेच काय असेल, तर एकूण अंतर म्हणजेच गाडीची लांबी काय असेल, तर गाडीची लांबी अधिक काय असेल, तर पुलाची लांबी असेल. मग या ठिकाणी एकूण अंतर असेल गाडीची लांबी अधिक पुलाची लांबी. मग या ठिकाणी गाडीचा वेग आहे पैंतालीस म्हणजे पंचेचाळीस किलोमीटर पर तास. मग या ठिकाणी तीस सेकंदात ओलांडते, तर गाडीचा वेग काढून घ्या अगोदर, पंचेचाळीस गुणिला किलोमीटर पर तास मध्ये आहे, याचाच अर्थ पाच बाय अठरा या ठिकाणी आपल्याला करता येईल. गुणिला काय करता येईल, तर तीस सेकंदात किती अंतर पार करते ते आपल्याला मिळेल. मग या ठिकाणी काय येईल, तर तीन सक अठरा, तीन दहा तीस, मग या ठिकाणी तीन दुनी सहा आणि पंधरा तिरी पंचेचाळीस, या ठिकाणी पाच दुनी दहा, काय उरला तर या ठिकाणी पंधरा गुणिला पाच गुणिला काय होईल पाच. मग या ठिकाणी पंधरा पाची पंच्याहत्तर गुणिला काय असेल पाच, मग या ठिकाणी पाचा पाचा पंचवीस, साता पाचा पस्तीस आणि दोन सदतीस, म्हणजेच या ठिकाणी एकूण अंतर त्या गाडीनं तीस सेकंदामध्ये किती पार केलं असेल, तर तीनशे पंच्याहत्तर मीटर अंतर पार केलं असेल. हा झाला एकूण अंतर. मग या ठिकाणी आपल्याला वेगाने धावणारी एकशे तीस मीटर लांबीची ट्रेन, याचा अर्थ गाडीची लांबी दिलेली आहे आपल्याला किती, तर एकशे तीस मीटर. मग आपल्याला पुलाची लांबी काढता येईल. मग एकूण अंतर आपल्याला मिळालं तीनशे पंच्याहत्तर बरोबर काय होईल, गाडीची लांबी एकशे तीस मीटर दिलेली आहे, आपल्याला पुलाची लांबी काय मिळेल या ठिकाणी मिळेल. मग तीनशे पंच्याहत्तर वजा जर एकशे तीस केला तर आपल्याला काय मिळेल, पुलाची लांबी मिळेल. मग या ठिकाणी पहा तर तीनशे पंच्याहत्तर मधून जर एकशे तीस वजा केला तर या ठिकाणी आपल्याला पाच, चार आणि या ठिकाणी दोन, दोनशे पंचेचाळीस मीटर ही काय असेल तर एकूण पुलाची लांबी असेल. तर या ठिकाणी पुलाची लांबी ही किती मिळाली आपल्याला दोनशे पंचेचाळीस मिळाली. पर्याय क्रमांक किती मध्ये दिलेला आहे दोनशे पंचेचाळीस, तर दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस कदाचित या ठिकाणी दोनशे पंचेचाळीस मीटर ही काय असेल तर एकूण पुलाची लांबी असेल. या पद्धतीनं लक्षात घ्यायचं आहे. पुढील प्रश्न बघा.
पुढील प्रश्न आहे, एक रेल्वे प्लॅटफॉर्मवरील एका खांबाला पंधरा सेकंदात ओलांडते व शंभर मीटर लांबीच्या प्लॅटफॉर्मला पंचवीस सेकंदात ओलांडते, तर रेल्वेची लांबी किती? चंद्रपूर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला हा प्रश्न विचारलेला आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, प्लॅटफॉर्मवरील खांबाला ओलांडत असेल तर खांबाला जेव्हा ओलांडते तर एकूण अंतर म्हणजेच काय असते तर रेल्वेची लांबी असते. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर प्लॅटफॉर्मला ओलांडते, प्लॅटफॉर्मला जेव्हा ओलांडते त्यावेळेला एकूण अंतर म्हणजेच काय असेल तर या ठिकाणी रेल्वेची लांबी प्लस काय असेल तर प्लॅटफॉर्मची काय असेल लांबी असेल. मग या ठिकाणी हा झाला एकूण अंतर, काय झाला एकूण अंतर झाला आणि हा सुद्धा काय झाला एकूण अंतर झाला. मग या ठिकाणी एकूण अंतर मध्ये काय फरक आहे तर एका खांबाला पंधरा सेकंदात ओलांडते आणि त्याच्यानंतर शंभर मीटर लांबीच्या प्लॅटफॉर्मला पंचवीस सेकंदात ओलांडते. मग या ठिकाणी रेल्वेची लांबी, या ठिकाणी रेल्वेची लांबी काय आहे कॉमन आहे. मग या ठिकाणी फक्त प्लॅटफॉर्मला ओलांडण्यासाठी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी प्लॅटफॉर्मला ओलांडण्यासाठी पण किती सेकंद लागतात तर पंचवीस सेकंद लागतात आणि खांबाला ओलांडण्यासाठी पंधरा सेकंद लागतात. याचाच अर्थ फक्त प्लॅटफॉर्मला ओलांडण्यासाठी, याचाच अर्थ फक्त प्लॅटफॉर्मला ओलांडण्यासाठी पंचवीस मायनस किती पंधरा, याचा अर्थ काय लागतात तर दहा सेकंदचा काय लागते वेळ लागतो आणि दहा सेकंदचा वेळ लागते. आणि प्लॅटफॉर्मची लांबी किती आहे शंभर मीटर आहे. मग शंभर भागीला याच्यावरून आपल्याला काय काढता येते तर याच्यावरून आपल्याला गाडीचा वेग काढता येतो. शंभर भागीला दहा म्हटलं तर गाडीचा वेग असेल दहा मीटर पर सेकंद, हा काय असेल वेग असेल. मग या ठिकाणी रेल्वेची लांबी विचारलेली आहे. मग या ठिकाणी रेल्वेची लांबी म्हटलं आपण तर या ठिकाणी रेल्वेला एका खांबाला ओलांडण्यासाठी पंधरा सेकंद आणि रेल्वेचा वेग आहे दहा मीटर पर सेकंद, याचाच अर्थ पंधरा दहा एकशे पन्नास मीटर हा काय असेल तर रेल्वेची एकूण लांबी असेल. तर या पद्धतीनं पर्याय क्रमांक तीन हा काय असेल आपलं योग्य उत्तर असेल. तर एकशे पन्नास मीटर हा पंधरा सेकंदात एकूण ओलांडलेला अंतर हा काय असेल तर गाडीची एकूण लांबी असेल. चला पुढील प्रश्न पाहूयात. पुढील प्रश्न आहे, एक रेल्वे एका तासात बेचाळीस किलोमीटर अंतर जाते तर त्याच वेगाने ती गाडी वीस मिनिटात किती अंतर जाईल? प्रश्न विचारलेला आहे पालघर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला. एका तासात याचाच अर्थ एक तास म्हणजेच काय होतो तर साठ मिनिटे होतात. याचाच अर्थ साठ मिनिटामध्ये ती गाडी किती मीटर जाते किलोमीटर जाते बेचाळीस. मग वीस मिनिटामध्ये किती जाईल? याचाच अर्थ या ठिकाणी हे मिनिट आहेत आणि हा काय आहे, एकूण अंतर आहे. मग या ठिकाणी मिनिटाच्या खाली मिनिट लिहा, वीस मिनिट म्हणजेच किती किलोमीटर, या ठिकाणी क्रॉस मल्टिप्लाय करा. याचाच अर्थ वीस गुणिला बेचाळीस भागीला काय होईल साठ, वीस एक वीस, वीस तिरिक साठ. मग या ठिकाणी जर पाहिलं तीन एक तीन, चौदा तिरिक बेचाळीस, म्हणजेच या ठिकाणी चौदा किलोमीटर अंतर किती मिनिटात पार करेल, तर या ठिकाणी वीस मिनिटामध्ये पार करेल. तर चौदा किलोमीटर हा काय असेल आपलं उत्तर असेल आणि तो दिलेला आहे आपल्याला पर्याय क्रमांक तीन मध्ये. तर या पद्धतीनं साधे आणि सोपे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी रेल्वे या घटकावर विचारलेले आहेत. या ठिकाणी पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, एक मोटरसायकल चार तासात एकशे सोळा किलोमीटर अंतर जाते, तर त्याच वेगाने गेल्यास ती मोटरसायकल सात तासात किती अंतर पार करेल? प्रश्न विचारलेला आहे बीड पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला. मग या ठिकाणी अंतर दिलेलं आहे, त्याच्यानंतर आपल्याला काय काढता येईल, वेग काढता येईल, कारण अंतर दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर वेळ दिलेला आहे. मग वेग म्हणजेच काय होतो, तर अंतर भागीला वेळ होतो. याचाच अर्थ एकशे सोळा अंतर झालं, चार तास वेळ झाला. याचाच अर्थ चार दोन्ही आठ, तीन उरले छत्तीस झाले, नऊ चौक छत्तीस, म्हणजे त्या गाडीचा वेग झाला एकोणतीस किलोमीटर पर हवर. हा काय झाला, एकूण वेग झाला. मग त्याच वेगाने गेल्यास ती सात तासात किती अंतर पार करेल? मग या ठिकाणी सात तासात म्हटलं तर गाडीचा तासी वेग तुम्हाला एकोणतीस, सात तासात म्हटलं तर एकोणतीस गुणिला सात, सात नऊ त्रेसष्ट, सहा, सात दोन्ही चौदा, चौदा आणि सहा वीस, म्हणजे या ठिकाणी एकूण अंतर पार करेल दोनशे तीन किलोमीटर. आणि दोनशे तीन किलोमीटर आपल्याला अंतर दिलेलं आहे पर्याय क्रमांक दोन मध्ये. तर या पद्धतीनं याचं उत्तर असेल दोनशे तीन किलोमीटर. पुढील प्रश्न बघा, एक धावपटू दोनशे मीटर अंतर चोवीस सेकंदात पार करते, तर त्याचा तासी वेग किती? या पद्धतीने प्रश्न विचारलेला आहे. मग प्रश्न विचारलेला आहे नाशिक शहर पोलीस आयुक्त पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला. या ठिकाणी आपल्याला वेग काढायचा आहे. मग या ठिकाणी वेग काढायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला अंतर दिलेलं आहे, त्याच्यानंतर आपल्याला वेळ दिलेला आहे.
वेळ दिलेला आहे, म्हणजेच काय होईल, वेग म्हणजेच अंतर भागीला वेळ. अंतर दिलेला आहे दोनशे भागीला चोवीस सेकंद. मग सेकंदातून जर समजा तुम्हाला तासी वेग विचारलेला आहे तर डायरेक्ट याला तुम्ही अठरा बाय पाच ने काय करू शकता, गुणू शकता. तर हा कशामध्ये रूपांतरित होईल, तासामध्ये रूपांतरित होईल. मग याला जर काटाकाटी केला आपण, साइन चौक चोवीस, साइन त्रिक अठरा, पाचा एक पाच, पाच चौक वीस, त्याच्यानंतर चार चार कॅन्सल, म्हणजे या ठिकाणी दहा गुणिला काय होईल तीन. याचाच अर्थ या ठिकाणी तीस किलोमीटर पर हवर हा काय निघाला, गाडीचा तासी वेग निघाला. मग तीस किलोमीटर पर हवर वेग म्हटलं तर ते आहे पर्याय क्रमांक चार ला. तर याचाच अर्थ पर्याय क्रमांक चार हा काय असेल, आपला उत्तर असेल. तर या पद्धतीने मित्रांनो आपण रेल्वे या घटकावरचे एकूण पंधरा प्रश्न पाहिलेले आहेत. नक्कीच सगळे प्रश्न तुम्हाला आवडलेले असतील तर या चॅनलला नक्की लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त मित्र मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. चला भेटूयात आपण उद्याला पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.